आता पंचवीस सेकंद. जवळून घ्या म्हणजे आवाज येणार.
जय श्रीराम मंडळी, थांबा. जय श्रीराम. आपला कारखाना एक महिना उशिरा चालू होत आहे. याचं कारण असं समजले मला की ब- ऊस ऊस तोड कामगार हे बाहेर आहे.
मंत्री समिती.
दहा लाख लोकांची संख्या आहे आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, आणि त्यांची मतदान इकडे ट्रान्सफर होऊ नये, तिथल्या तिथं राहावी म्हणून सरकार घाबरलंय. सरकारने लाडकी बहीण योजना, सगळ्या ब- योजना आणल्या आणि आता हे त्याच मतदानाकरता आपला कारखाना उशिरा चालू करतायत. आपल्या शेतकऱ्यांचं लाखो टनाचं, लाखो रुपयांचं नुकसान होणार आहे, लाखो टनांचं नुकसान होणार आहे. शेतकरी हा याच्यामध्ये गाडला जातोय. तुम्ही उशिरा कारखाने चालू करू का का चालू करता? आमचा कारखाना वेळेत चालू करा, नाहीतर आम्ही सर्व शेतकरी मिळून मिळून तुम्हाला इंगा दाखवू. जय श्रीराम.
समितीने यावर्षी चालू ऊस गळीत हंगामासाठी एक महिना उशिरा कारखाने चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. हुमणी अळीचा प्रादुर्भाव चालू वर्षी ऊसाला जास्त प्रमाणात असून शेतकऱ्यांचं या निमित्ताने मोठं नुकसान होणार आहे. राजकीय लाभ व्हावा म्हणून जर सरकार असे काही निर्णय घेत असेल, शेतकऱ्यांच्या नुकसान शेतकऱ्यांचे नुकसान होत असताना असे जर निर्णय घेत असेल तर शेतकरी संघटनेचा याला प्रखर असा विरोध आहे. आणि या निमित्ताने आज आम्ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांना निवेदन देखील दिलं आहे की आपण साखर आयुक्त असतील, सहकार मंत्री असतील यांना कळवावे की शेतकरी संघटनेचा याला विरोध असून साखर कारखाने वेळेमध्ये चालू झाले पाहिजे. उलट लवकर साखर कारखाने चालू केले तर जुन्नर तालुका असेल किंवा आंबेगाव तालुका असेल या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर ऊसाचं उत्पादन घेतलं जातं आणि उत्पादन घेतल्यानंतर जे साठ नव्याण्णव जे शहाऐंशी डबल झिरो असतील किंवा दोनशे पासष्ट या जातीचे जे ऊस आहेत हे लवकरात लवकर तुटून जाणे गरजेचं आहे. परंतु ते उशिरा तुटतात, कधी कधी अठरा अठरा महिन्याने ऊस तुटले जातात आणि जर एक महिना उशिरा जर कारखाने चालू झाले जर तर हे अठरा महिन्यानंतर अठरा किंवा एकोणीस महिन्यानंतर हे ऊस तुटणार आहे. त्यामुळे ऊसाचं टनेज देखील कमी जातं, शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. यामुळे घेतलेला सरकारने हा जो निर्णय आहे हा निर्णय रद्द करावा आणि त्वरित कारखाने चालू करण्यास त्या ठिकाणी काय साखर कारखान्यांना सूचना द्यावी अशी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करत आहोत. अन्यथा शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे देखील ह्या निमित्ताने मी सरकारला सांगतो.
मी शेतकरी संघटनेच्या वतीने श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांना हुमणी ऊस ऊसाला हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हुमणीचा प्रादुर्भाव असताना देखील मंत्री समितीचा आडमुठा निर्णय, शेतकऱ्यांच्या विरोधातला निर्णय, या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या विरोधातला निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मंत्री समितीचं का ह्या वर्षी ऊसाचं क्षेत्र कमी असल्याने ह्या वर्षी आपण एक महिना नोव्हे पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान कारखाने महाराष्ट्रातले सुरू करण्याचा निर्णय मंत्री समितीने घेतलेला आहे. हा शेतकऱ्यांच्या मुळाशी व गळ्याशी आलेला निर्णय आहे. मेटाकुटीला शेतकरी आलेला असताना जर मंत्री समितीने असा निर्णय घेत असेल व पुढे इलेक्शनचा काळ असल्याने हा निर्णय शासनाला मागात पडण्याची शक्यता आहे व शेतकरी संघटना याला तीव्र विरोध करत आहे. शेतकरी देखील याला तीव्र विरोध करत आहे. आज आम्ही श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाने चेअरमन सत्यशील दादा यांच्याबरोबर जवळजवळ एक दीड तास साधक बाधक चर्चा केली. त्या ठिकाणी सत्यशील दादांनी देखील शेतकरी संघटनेला शेतकऱ्यांना पॉझिटिव्ह अशी उत्तरे दिली व त्यांचं म्हणणं देखील आहे की कारखाना वेळेत चालू झाला पाहिजे. एक महिना जर कारखाना लेट चालू केला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. ऊस उत्पादक या संकटामुळे मेटाकुटीला येऊ शकतात व ते कर्जबाजारी देखील होऊ शकतात. असा जर शासन निर्णय घेत असेल तर त्या निर्णयाला शेतकरी निश्चित विरोध करतील व आपल्या मतांच्या माध्यमातून त्यांना निश्चित उत्तर देऊ शकतात. शासनाने असा निर्णय घेणं चुकीचं आहे व शासनाने अनेक योजना चालू केल्यात, त्या तुटपुंजा योजना शेतकऱ्यांच्या हिताच्या नाहीत, तरी देखील त्या योजनाच्या माध्यमातून शासन शेतकऱ्यांसाठी मंत्री समितीने जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चुकीचा निर्णय आहे, तो तात्काळ मागे घेतला पाहिजे. अशा विषय आशयाचं निवेदन आज शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सर्व शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी कारखान्याचे चेअरमन यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरा विषय असा की शेतकरी संघटनेची मागणी होती की ह्या वर्षाचा मागील वर्षी जो गाळपास ऊस आलेला आहे त्याचं पस्तीसशे रुपये अंतिम बाजारभाव दिवाळीसाठी काढावा व शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी. त्या संदर्भात देखील सत्यशील दादांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांनी आम्हाला साधत बाधत चर्चा केली व उत्तर दिलं. त्या ठिकाणी जर शासन ऊसाची निर्यात या साखरेची निर्यात बंदी घालत असन व साखर एक्सपोर्ट बंदी घालत असन आणि इकडे जर ऊसाला जास्त बाजारभाव द्यावा अशी शासनाची शेतकऱ्यांना फसवणूक होत असन, त्या संदर्भात देखील खुलासा शे सत्यशील दादा शेरकर यांनी केलेला आहे. जर बत्तीस रुपयांनी या ठिकाणी साखरेचा बाजारभाव असन आणि एक्सपोर्ट केल्यानंतर साखरेला पंचेचाळीस रुपये बाजारभाव मिळत असन, त्या ठिकाणी देखील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे व शासनाचाच हा निर्णय चुकीचा आहे असं देखील त्या ठिकाणी चेअरमन यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे देखील ऊस उत्पादकांचे मोठे नुकसान हो होत आहे. त्यामुळं शासनाने देखील साखरेची एक्सपोर्ट कांद्याबरोबर साखरेची दे देखील एक्सपोर्ट केला पाहिजे.
एक्सपोर्ट केल्यामुळं शे दोन पैसे ऊस उत्पादकांना मिळू शकतात, अशी देखील आमची साधक बाधक चर्चा होत असताना आम्हाला चेअरमन यांनी सांगितले. त्याच्यामुळं कार कारखान्यांची जास्तीत जास्त साखर शासनाने एक्सपोर्ट केली पाहिजे हे देखील आम्ही शासनाला विनंती करतो. अन्यथा दिवाळी गोड होण्याच्या ऐवजी शासनाची व राज्यकर्त्यांची दिवाळी शा शेतकरी संघटना शेतकरी कडू करू शकतात, हे देखील शेतकरी संघटनेच्या वतीने मी तीव्र स्वरूपाचा इशारा आपणास देत आहे. त्याने त्यामुळे जो हुमणीचा व कारखाना लेट करण्याचा निर्णय, चालू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, तो तात्काळ मागे घ्यावा व वेळेत कारखाने सुरू करण्यात यावे, ही शेतकरी संघटनेच्या वतीने शासनाला रिक्वेस्ट आहे. अन्यथा उग्र स्वरूपाचं रस्ते उतरून आंदोलन दिवाळीत होईल याची देखील शासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद. जय शिवराय.
आज या ठिकाणी आपण ऊसाच्या शेतामध्ये उभे आहोत. जवळजवळ जुन्नर तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ऊसाला उन्हीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि उन्हीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ऊसाचं कमीत कमी पन्नास टक्के उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता, दाट शक्यता या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. आणि म्हणून आज सकाळी आम्ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांना एक निवेदन दिलं आहे की आपण ऊसाचं गाळप हे लवकरात लवकर चालू करावं, म्हणजे दरवर्षीच्या प्रमाणे याही वर्षी पंधरा दहा ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान ऊसाचं गाळप चालू करावे. या वर्षी या शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे की ऊसाचं गाळप हे दहा ते पंधरा नोव्हेंबरला करण्यात येत आहे. याचं कारण असं आहे की पुढ्यात आलेल्या निवडणुका लक्षात घेऊन या शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेतला असावा असं आम्हाला सर्व शेतकऱ्यांना वाटते. आणि यामुळे नोव्हेंबरमध्ये जर ऊसाचं गाळप झालं प्रकाश, तर सर्व शेतकऱ्यांना याचा परिणाम लाखांनी उत्पन्नामध्ये घट तर होणार आहे, लाख लाखो टनाने, आणि कोटीच्या घरामध्ये सर्व शेतकऱ्यांचं पोट जुन्नर तालुक्यातील असेल, आंबेगाव तालुक्यातील असेल, खेड तालुक्यातील असेल, या सर्व शेतकऱ्यांचं अशा प्रकारचं नुकसान होणार आहे. आणि याच्याकरता आमची एक विनंती आहे या सरकारला की गाळप आपण लवकरात लवकर म्हणजे दहा ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान चालू करावं, अन्यथा सर्व शेतकरी मिळून या सरकारला पाडल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी एक निवेदन देत आहे. आणि सकाळीच निवेदन आम्ही सत्यशीलदादा शेरकर सत्यशीलदादा शेरकर यांना दिलेलं आहे. आज सकाळी आम्ही सर्व शेतकरी शेतकरी संघटनेचे प पदाधिकारी सत्यशीलदादा शेरकरांना निवेदन देण्याच्याकरिता गेलेलो असताना त्या ठिकाणी आम्ही पस्तीसशे रुपये प्रति टन ऊसाला बाजारभाव द्यावा अशा प्रकारची मागणी केली. परंतु दादाच्या म्हणण्यातून असं आलं की आम्ही पस्तीसशे नाही तुम्हाला छत्तीसशे रुपये बाजारभाव देऊ. परंतु हे सरकार असं आहे की साखर निर्यात करण्याला परवानगी देत नाही. निर्यातीला बाजार आहेत, परदेशामध्ये शाख साखरेला अतिशय प्र चांगल्या प्रकारचे बाजारभाव आहेत, परंतु या सरकारचं असं म्हणणं आहे की निर्यात जर केली तर या ठिकाणी साखरेचे बाजारभाव वाढतील आणि एकंदरीत महागाई वाढेल, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला सूचित केलं. आणि म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करीत आहोत. सरकारने जर गाळप हंगाम ऑक्टोबरला जर चालू केला नाही, त्यांचं धोरण असं ठरलेलं आहे की तो नोव्हेंबरला दहा ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान चालू करायचा. परंतु आमचं असं विनंती आहे त्यांना, या शासनाला, की हा सर्व म्हणजे महाराष्ट्रातील जे जे कारखाने असतील त्या त्या ठिकाणी गाळप हंगाम हंगाम हा दहा ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान चालू करावा, की जेणेकरून ऊसाची वजने ही शाबूत राहतील, शेतकऱ्याला दोन दोन रुपयाचा अधिकचा फायदा मिळेल. नाहीतर या सरकारला आहे ना शेतकऱ्यांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल, शेतकऱ्यांच्या नाराजीला सामोरं जावं लागेल. आणि एकतर पुण्यामध्ये एक इलेक्शन आली आहे विधानसभेची, विधानसभेच्या इलेक्शनला या शेतकऱ्यांचा आक्रोश झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.